नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे हे सगळं काही उलटीचं प्रकरण सुरूच असतं. त्यामुळे पार्थ हा काव्याजवळ येतो आणि म्हणत असतो, काव्या काय रात्री अंधाऱ्या रात्रीमध्ये खरंच? त्यावर काव्या त्याच्यावर ओरडते आणि म्हणत असते, देशमुख काय चाललंय तुमचं, काय बोलताय तुम्ही हे, अहो असं काही नाही. त्यावर मानिनी म्हणत असते, बघा बघा कसं खुसूर खुसूर चालू आहे दोघांचं बघा. त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणते, नाही मानिनी काकू तसं काहीच नाही आहे, तुम्ही असा का विचार करताय? तेव्हा नंदिनी म्हणत असते, काव्या आपण खरं सांगू का, मी मावशी झाली ना, होणार आहे ना, मला खूप जास्त आनंद होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि काय रे ए, तू गुड न्यूजपर्यंत जाऊन पोचला होतास आणि तुला एकदासुद्धा आम्हाला सांगावंसं नाही वाटलं? मानिनी पार्थला म्हणत असते. तेवढ्यातच तिथे आता वसू रम्या आलेल्या असतात. वसू आल्याबरोबर म्हणते, काय गं मानिनी, काय चाललंय एवढं सगळं, कसला गोंधळ आहे हा, कशाबद्दल बोलतेस? त्यावर सगळेजण तिच्याकडे पाहतच असतात. आता लगेचच मानिनी म्हणत असते, अहो हो हो सत्या, आत्ताच काव्याने सांगितलं ना तिला कोरड्या उलट्या होत आहेत आणि गुड न्यूज आहे, पार्थने सांगितलं, मग ही आनंदाचीच गोष्ट आहे ना. आता खरं तर ही आनंदाची गोष्ट आमच्या सगळ्यांसाठी आहे, पण आता ती गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला किती आनंद होतोय हे काही मी सांगू शकत नाही, असं मानिनी वसूला बोलत असते. तेवढ्यातच आता तिथे जीवा आलेला असतो. जीवा म्हणत असतो, काय काय हा आनंद नेमका कसला आणि कशामुळे चाललेला आहे? तेवढ्यातच काव्या नंदिनी त्याला म्हणत असते, त्याचं काय आहे ना जीवा, मी मावशी होणार आहे, तुम्ही काका होणार आहेत. काय असं म्हटल्यानंतर जीवा आश्चर्याचा धक्का लागल्यासारखंच बघत असतो. तेव्हा नंदिनी त्याला विचारते, का काय झालं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आनंद होत नाही का? अगं कसा आनंद होणार, त्यालासुद्धा ही गोष्ट ऐकल्यानंतर धक्काच बसलाय. अरे जीवा, तू जे ऐकलेस ना ते अगदी बरोबर आहे, ते अगदी खरं आहे बघ, असं सुद्धा मानिनी बोलत असते. त्यावर आता पुन्हा नंदिनी म्हणत असते, आता मी तर आता मस्त एन्जॉय करणार बाबा, मस्त मी मावशी होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तर खरंच खूप जास्त एन्जॉय करणार आहे. पण काय गं काव्या, ह्या सगळ्या गोष्टी तू सांगितल्या नाही आहेस, आणि काय रे तू पण किती छुपा रुस्तम निघाला निघालास. मगाशी आम्ही एवढं सगळं काही बोलत होतो प्रेग्नेन्सीबद्दल, त्याचबरोबर उलट्याबद्दल, ह्या सगळ्या गोष्टी, त्या गोंडस गोड गोंडस बाळाबद्दल आम्ही सगळं काही बोलत होतो, त्यावेळेस तर तू काहीच बोलला नाही आहेस आणि कधी सांगायचं होतं? तेव्हा काव्या म्हणत असते, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही समजताय तसं काही नाही, असं म्हणून ती पुढे जाते. त्यावर मानिनी तिच्याकडे येते आणि म्हणत असते, अगं काव्या हे बघ, तू ह्या सगळ्या गोष्टी जर आम्हा घरच्यांना सांगितल्यास ना तर त्यामध्ये वावगं असं काहीच नसतं, तू आम्हाला हे सगळं काही सांगू शकतेस. त्यावर काव्या म्हणत असते, काय? त्यावर मानिनी म्हणत असते, अगं हेच तुला उलट्या कोरड्या उलट्या होत आहेत, तू आता प्रेग्नेंट आहेस, गुड न्यूज आहे. त्यावर पुन्हा काव्या म्हणत असते, मानिनी काकू तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही आत्ता जे काही म्हणताय ना कोरड्या उलट्या वगैरे होत आहेत, मी प्रेग्नेंट आहे असे हे सगळं काही जे म्हणतायत ना तुम्ही, ते तसं काहीही नाही आहे मानिनी काकू, तुमचा गैरसमज झालाय तो. त्यावर मानिनी म्हणते, अगं कसला गैरसमज, आत्ता तर इकडे सगळं काही क्लिअर आहे ना, तुला कोरड्या उलट्या होत आहेत. तिकडे पार्थ गुड न्यूज म्हणतोय. त्यावर आता इकडे काव्या कमरेवर हात ठेवते आणि म्हणत असते, नाही हो मानिनी काकू, तुम्ही माझं ऐकून घ्या, त्या भजीमुळे हा सगळा गोंधळ झाला आहे. ती मी भजी जास्तीची खाल्ली, ती कशाला मला पण कुठून बुद्धी आली आणि मी एवढी सगळी भजी खाल्ली, काय गरज होती मला भजी खाण्याची, असं काव्या म्हणते. आणि त्या भजीमुळे हे सगळं काही झालेलं आहे. मी पण एक्स्ट्राची जास्त भजी खाल्ली, त्यामुळे मला जळजळ व्हायला लागलं, पित्त व्हायला लागलं आणि त्यानंतर मला कोरड्या उलट्या होत आहेत, उलटी आल्यासारखं होतंय पण उलटी होतच नाही, असं काव्या सांगत असते. त्यावर आता इकडे मानिनी म्हणत असते, अगं काय सांगतेस तू काव्या, हे असं आहे तर शे बाबा सगळा पचकाच झालाय. त्यावर लगेच आशाताई म्हणत असतात, अरे देवा, मग तुम्ही तर मगाशी म्हणत होता ना की मला कोरड्या उलट्या होत आहेत, होत नाही म्हणून. हो, कारण आशाने तर आम्हाला हेच सगळं काही सांगितलं. आणि तेव्हा काय रे इकडे पार्थ, तू पण तेच बोलत होतास ना, तू पण तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतास ना की इकडे गुड न्यूज आहे, आणि ते सुद्धा आशाने ऐकलं. अगं गुड न्यूज, अगं बाई ते मला ऑफिसमधलं एक कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं होतं आणि त्याबद्दल मी गुड न्यूज ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलत होतो. तुम्ही पण लोकं ना खरंच कशी डेंजर आहात बाबा. हो मग बरोबर आहे. आशाने पार्थची गुड न्यूज ऐकली आणि आशाने पार्थची गुड न्यूज ऐकल्यानंतर इकडे काव्याला होणाऱ्या तिने कोरड्या उलट्या ऐकल्या. ह्या सगळ्या काही गोष्टी तिने ऐकल्यानंतर ती आमच्याकडे आली आणि सगळं काही तिने आम्हाला सांगितलं, हे सगळं असं झालेलं आहे. त्यावर लगेच आता इकडे वसू म्हणत असते, काय गं मानिनी, सगळ्या गोष्टीची खात्री करून घ्यायची नाही काही नाही, आणि तू लगेचच हा ढिंडोरा पिटायला लागलेली आहेस, काय गं हे काय चाललंय? त्यावर आता इकडे जी रम्या आहे ती सुद्धा चिकळलेली असते. ती म्हणत असते, हे कसं शक्य आहे मानिनी मामी, तुमचं काय चाललंय, ह्या गोष्टी तुम्हा तर तुम्हाला तरी कळतायत का? काव्या प्रेग्नेंट आहे हे कसं शक्य आहे? कारण काव्या प्रेग्नेंट कधीच होऊ शकत नाही. आता इकडे रम्या हे सगळं काही असं बोलल्यानंतर मात्र सगळ्यांचं लक्ष रम्याकडे गेलेलं असतं. त्यावर ती म्हणत असते, कारण काव्यात काव्याचा तर काव्याचा तर असं बोलल्याबरोबर आता वसू तिला आहे त्याच ठिकाणी थांबवते आणि म्हणत असते, काय का रम्या गप्प बस जरा. पण इकडे मात्र पार्थ म्हणत असतो, रम्या काय हे सगळं? कारण रम्या म्हटलेली असते, कारण काव्या कधीच आई हो आई होऊ शकणार नाही, पार्थ आई बाबा बाबा कधीच होऊ शकणार नाही. हे सगळं काही बोलल्यानंतर वसू म्हणत असते, रम्या जरा शांत बसणार आहेस का तू? आता रम वसूने रम्याला खानाखुणा केलेल्या असतात बरं का, आणि त्यामुळे ती शांत बसलेली असते. इकडे आता पार्थ चिडतो आणि म्हणत असतो, रम्या ही तुझी कुठली भाषा आहे आणि तू ह्या पद्धतीने कसं काय बोलू शकतेस, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही बोलण्याची? आता मात्र नंदिनी पुढाकार घेते आणि नंदिनी रम्याकडे जाते, कारण काव्याच्या बाबतीत कोणतीही गोष्ट इथे बोललेली नंदिनीला काही जमत नसते आणि त्यामुळेच ती आता रम्याकडे जाते आणि म्हणत असते, काय गं रम्या, काय म्हणत होतीस तू, काव्याचा काय?
तुला काय बोलायचं काय होतं नेमकं? रम्या बोल, काव्याचा काय काय म्हणत होतीस तू काव्याचा? आ? त्यावर वसू म्हणत असते, अगं हे नंदिनी जाऊ दे ना, तिचं एवढं काय मनावर धरतेस, ती आपली वेडीच आहे, काही कुठे ब बोलत असते. पण नंदिनी म्हणते, एक मिनिट हा वसुआत्या, मी आत्ता तुमच्याशी ह्या कोणत्याच गोष्टी बोलत नाही, समजलं तुम्हाला? मी रम्याशी बोलत आहे, रम्याला ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर द्यावंच लागेल. रम्या बोल ना, तू कशाबद्दल बोलत होतीस? त्यावर पार्थसुद्धा म्हणत असतो, काय गे मी काय बोलतोय त्या गोष्टी तू बोलणार आहेस की नाही, कशाबद्दल बोलत होतीस? आणि नंदिनी नंदिनी इकडे काय विचारतायत तुला, बोल ना बोल, नंदिनीने तुला काहीतरी प्रश्न विचारलाच आहे ना रम्या? असं सुद्धा म्हणत असते. रम्या तुझं काय चाललंय, तू सांगणार आहेस की नाही? पण रम्या मात्र काहीच बोलत नसते, कारण तिची आता चोरी पकडली गेलेली असते, त्यामुळे तिला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नसतं. ताण ताण करत तावा तावातच तिथून निघून जाते. इकडे ता अव मानिनी म्हणत असते, इकडे वसुताई ह्या रम्याचं ना खूप अति होत चाललेलं आहे, काहीही बोलते आणि कशीही बोलते, तिला जरा व्यवस्थित वागायला बोलायला सांगा, नाहीतर ह्या सगळ्या गोष्टी खूपच जास्त विचित्र होत जातील बरं का. त्यावर वसूसुद्धा म्हणत असते, मी बोलते तिच्याशी, तू नको काळजी करूस, असं म्हणून वसूसुद्धा तिथून निघून गेलेली असते. पण आता मात्र इकडे काव्याची ह्या लोकांना खेचायची असते. खरं तर ह्यांना अगोदरच समजलेलं असतं की काव्या प्रेग्नेंट वगैरे काहीच नाही आहे आणि त्यामुळे इथे मुद्दाम आता ती लोकं तिची खेचायला लागलेली असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता मानिनी पुन्हा म्हणत असते, छे बाई, जो काही प्लॅन होता, ज्या काही गोष्टी होत्या ना, त्या सगळ्या काही इथे फ्लॉप झालेल्या आहेत. मी तर इथे आता नात मी आजी होणार आहे हा सुद्धा प्लॅन इथे फ्लॉप झाला आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो ना, मी सुद्धा इकडे मावशी होणार आहे हा सुद्धा माझा प्लॅन फ्लॉपच झाला आहे, काय करायचं बाबा असे, असं ती म्हणत असते. अगं नंदिनी तुला सांगू का, मी तर आता माझ्या नातवासाठी स्वेटर वगैरे विणेल आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मी सुद्धा इथे प्लॅन केलाच होता खरंच ना, पण सगळं काही अगदी वेगळं झालेलं आहे. मला असं वाटलं होतं की मी आता स्वेटर वगैरे विणेल. त्यावर आशाताई म्हणत असते, म्हणजे मला एक गोष्ट सांगा, माझं चुकलं का? त्यावर मानिनी हसायला लागते आणि म्हणत असते, नाही खरं तर तुझं काही चुकलं नाही, तू जे ऐकलंयस त्यामुळे तुझा गैरसमज झालाय. हे तर अगोदर आम्हाला माहितीच होतं चांगलं की इकडे काव्याची काव्या प्रेग्नेंट वगैरे काहीच नाही आहे. हो मला सुद्धा माहिती होतं. त्यावर नंदिनी म्हणते, त्याचं काय झालं ना, इकडे आईंचा मेसेज आला की काव्याची फिरकी घेऊया, त्यामुळे आता सासूने दिलेली आज्ञा मी तर पाळणारच ना, आणि म्हणून मी सुद्धा तयार झाले आणि कंबर कसूनच आले. त्यावर काव्या आता कमरेवर हात ठेवत असते, म्हणत असते, काय ताई तू माझीसुद्धा माझी फिरकी घेत होतीस तू? हो मग तुझी फिरकी घेणार नाही म्हणजे, आईनी सांगितले मला ह्या सगळ्या गोष्टी, मग मला तुझी फिरकी घ्यावीच लागणार की नाही, असं नंदिनी म्हणत असते. त्यावर काव्या पुन्हा मानिनीला म्हणत असते, मानिनी काकू तुम्ही सुद्धा माझी फिरकी घेत होतात ना, अं मुद्दामून केलं ना हे सगळं? हो, कारण मला सांग हे होणं शक्यच नाही आहे ना. कारण मला काव्या सांग, एवढी सगळी भजी खाल्लीस आणि त्यानंतर पित्त, जळजळ ह्या सगळ्या गोष्टी होणारच ना, उलट्या वगैरे हे सगळं सगळं काही होणारच ना. म्हणून म्हटलं चला काव्याची एकदा फिरकीच घेऊन टाकूया म्हणून. आता आपण पाहतो की रम्या धावतच खोलीमध्ये आलेली असते, तिच्या पाठोपाठ वसूसुद्धा येते. आल्याबरोबर आता वसूवर रम वसू रम्यावर चिडते. ती म्हणत असते, रम्या काय चाललंय तुझं हे? मूर्ख आहेस का तू? डोकं फिरलंय का तुझा? ए आई, आता मला तू काहीच बोलू नकोस हा. त्या लोकांना सगळा काही पुरावा हवाय ना. आता बघ, आता तू बघच मी त्या लोकांच्या तोंडावर कसा पुरावा मारते, त्यांना सगळ्या गोष्टी कशा सांगते. काव्याचा अफेअर आहे, ती पार्थची आई कधीच होऊ शकत नाही आणि त्याचबरोबर काव्या आणि पार्थला बाळ कधीच होऊ शकत नाही, कारण तिचं बाहेर अफेअर सुरू आहे, तिचा बॉयफ्रेंड आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा काय कशा काय होतील सांग ना तू, हे होणं तरी शक्य आहे का? असंच आता इकडे रम्या म्हणत असते. त्यावर वसू म्हणत असते, मग मला एक गोष्ट सांग तू व्यवस्थित की इकडे त्या व्हिडिओमध्ये, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं कुठे दिसत आहे का इथे काव्याचा जीवाच हा बॉयफ्रेंड आहे, असं कुठे दिसतंय का सांग बरं तू, सांग, दिसतंय दिसतंय का त्या फुटेजमध्ये? आई तू हे काय करतेस म्हणजे म्हणजे तू आता युटर्न घेणार आहेस का? अगं हो रम्या, युटर्न घेण्याचा विषय नाही आहे, पण तुझ्या लक्षात येते का की तू काय करतेस म्हणून? हे बघ, खूप चुकीचं आहे हे. आता त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला असं कुठेतरी दिसतंय का की इथे जो जीवा आहे तो बॉयफ्रेंड आहे म्हणून? आणि जरी आपण ह्या सगळ्या गोष्टी जर सांगायला गेलो तर ती लोकं काय म्हणतील? काव्या तर सरळ सरळ म्हणेल गुलाबाचं फूल खाली पडलं होतं आणि तेव्हा जीवा मात्र ते गुलाबाचं फूल इथे देत होता, एवढं सगळं काही तो म्हणणार आहे ना. मग मला एक गोष्ट सांग की ह्या सगळ्या गोष्टीवरून हे कसं सिद्ध होतंय की इकडे तोच तिचा बॉयफ्रेंड आहे म्हणून? सांग, कुठे सिद्ध होतंय का, दिसतंय का तुला ह्या सगळ्या गोष्टी? त्यावर आता रम्या म्हणत असते, अगं असं कसं म्हणतेस तू? हो हे बघ रम्या, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्याकडे कुठलाही ठोस पुरावा नाही आहे. कुठे आहे आपल्याकडे कुठला ठोस पुरावा वगैरे नाही आहे ना. मग तरीसुद्धा तरीसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही सांगू शकत बाळा, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा काहीतरी विचार करावा लागणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता रम्या म्हणत असते, आई तुला एक गोष्ट सांगू का, काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र ल नीट लक्षात ठेवावी लागणार आहे. आता आपल्याला त्या काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी शोधाव्या लागतील आणि एकदा का त्या सगळ्या गोष्टी शोधल्या की मग आता बघू आपण काव्या इथे पार्थच्या आयुष्यामध्ये कशी राहते. तर आता इकडे रम्या आणि वसू तर कामाला लागलेल्याच असतात, पण इथे दुसऱ्या बाजूला मात्र आपण पाहतो की इकडे सगळेजण मस्त आईस्क्रीम पार्टी एन्जॉय करत असतात. आता आईस्क्रीम पार्टी एन्जॉय करत असताना इकडे मानिनी म्हणत असते, खरंच थंडीमध्ये आईस्क्रीम खाण्याचा काहीतरी मजाच वेगळी आहे. त्यावर पार्थसुद्धा तेच म्हणतो. आता जीवा म्हणत असतो, हो कारण आता आपण बरेच दिवस झालं आईस्क्रीम वगैरे काही खाल्लंच नव्हतं, त्यामुळे ही आईस्क्रीम आता आपण खातोय ना, खरंच खरंच खूप जास्त भारी वाटतंय. पण इकडे आता मुद्दाम पार्थ म्हणत असतो, पण इकडे खरं तर त्या उलटीमुळे जरा मजाच झाली ना, कमालच झाली ना त्या उलटीमुळे. त्यावर काव्या म्हणत असते, देशमुख काय चाललंय काय तुमचं हे सगळं काय, आ शांत बसा जरा. पण त्यावर आता इकडे हे सगळेजण आईस्क्रीम खात असताना ते विक्रमला मिस करत असतात. आता मानिनी म्हणते, हे दोघेजण माझी कार्टी इथे कामं करत नाहीत ना, त्यामुळे माझ्या नवऱ्याला धावपळ करावी लागते. ए आई काय बोलतेस काय तू? नाही रे, मस्करी केली, पण आता मी ना त्यांच्या वाटणीची सुद्धा आईस्क्रीम मीच खाणार आहे, असं मानिनी म्हणत असते. तेव्हा मानिनी आता म्हणते, पण मी काय म्हणते, तशी आयडिया काही वेगळी नाही आहे, खरं तर मला मजा आली बरं का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. हा माहोल जो आता क्रिएट झाला ना, मी विचार केला की तुम्ही खरंचच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर खूप चांगलं होईल ना, असं मानिनी म्हणत असते. तेव्हा जीवा आणि पार्थ एकमेकांकडे बघतात आणि आवासूनच पाहत असतात, कारण पार्थ म्हणत असतो, आई काय हे, हो म्हणजे आयडिया काही वाईट नाही आहे, मला आजी व्हायला आवडेलच ना तसंही, असं सुद्धा मानिनी म्हणत असते. पण त्यावर पार्थ म्हणत असतो, पण मी काय म्हणतो आई, बघ ना आता जीवाचं सक्सेस आहे, त्याचबरोबर काव्याचं सुद्धा सक्सेस आहे, ह्या दोन दोन गोष्टी असून सुद्धा आपण ते इथे सेलिब्रेशन करू शकत नाही. म्हणजे मला असं वाटतंय की आपण त्या सगळ्या गोष्टी इथे सेलिब्रेट केल्या पाहिजे की नाही, पण आपण मात्र ते अजिबात सेलिब्रेट करत नाही. आपण ह्या सगळ्या गोष्टीचा थोडासा तरी विचार केला पाहिजे की नाही आई, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते, हो अगदी बरोबर आहे, खरं तर सेलिब्रेशन हे झालंच पाहिजे. तेव्हा मानिनी म्हणते, हो ना, कुठली पार्टी वगैरे नाही, काहीच नाही, पण त्यापेक्षा मी काय म्हणते, तुम्ही मस्त कुठेतरी बाहेर फिरायला जाता का, मस्त तुमच्या ह्या दो दो दोघी बायकांना घेऊन वगैरे मस्त बाहेर फिरायला जा, म्हणजे ते काय म्हणतात ना हनीमून वगैरे, हनीमूनला जाऊ शकता तुम्ही, असं मानिनी म्हटल्याबरोबर सगळेजणच मानिनीकडे पाहत असतात आणि थोडेसे अवघडल्यासारखे झालेले असतात. त्यावर आता लगेचच नंदिनी म्हणत असते, नाही नाही म्हणजे तसं नाही, आपण काय करूयात, असं जीवा म्हणत असतो, मी काय म्हणतो आई, तू आता जो शब्द वापरलायस ना त्या शब्दाऐवजी आपण दुसरा शब्द वापरूयात. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो कारण फिरणं म्हणा, ब्रेक घेणं म्हणा, फिरायला जा वगैरे हे असं तुम्ही म्हणू शकता बरं का. त्यावर आता मानिनी म्हणत असते, बरं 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 ठीक आहे, तुम्हाला जे काही हवं आहे ना ते तुम्ही करा, मस्त बाहेर थकलात थोडंसं, आता तुम्हाला बोर झालं असेल कामाच्या दगदगीमुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे, तर मग मस्त तुम्ही इथे ब्रेक घ्या किंवा जे काही तुमचं फिरणं वगैरे आहे ना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा, असं मानिनीचं म्हणणं असतं.
तेव्हा सगळेजण आता एकमेकांकडे पाहत असतात. आता मानिनीला तर तिच्या प्रश्नाचं उत्तर हवं असतं, पण ही लोकं फक्त एकमेकांकडे पाहतच असतात. आता मानिनी पुन्हा म्हणत असते, मग काय आता तुम्हा सगळ्यांचं एकमेकांकडे पाहून झालं असेल तर काय ठरलंय काय तुमचं, तुम्ही जाणार आहात ना हनीमूनला? पुन्हा आणखी तिच्याकडे काव्या पाहतच असते. मानिनी काकू काय हो, हा म्हणजे तेच तेच तुमचं जे काही आहे ना फिरणं वगैरे जे काही आहे ते तुम्ही जाणार आहात की सांगा. त्यावर पार्थ म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, आम्ही नक्की जाण्याचा प्रयत्न करू बरं का, म्हणजे जाऊ. आता आईचं एवढं म्हणणं आहे ना तर आम्ही मस्त फिरायला जाऊयात असं आता पार्थने आणि त्याचबरोबर इतरांनी सुद्धा सगळ्यांनी सांगितलेलं असतं. तसं आता आयडिया काही एवढी वाईट नाही आहे, पण तसंही एक गोष्ट सांगू का, मला ना मगाशी जो वातावरण वगैरे सगळं काही तयार झालं ना त्यामुळे असं वाटलं की, पण मानिनी काकू तुम्ही हे मुद्दामून केलं ना? हो मुद्दामून केलं, कारण मी म्हटलं त्या कारणाने तरी माझी कार्टी आता इकडे आईबाबा होण्याचा विचार करतील, मला आजी बनवण्याचा विचार करतील असं मी पुन्हा म्हटलं आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये इथे काव्याची खेचण्याची थोडीशी आली होती असंच आता इकडे मानिनी म्हणत असते. आई पण खरंच आ तू खूप जास्त खूप जास्त डांबरीच झालीस बरं का, असं पार्थ आता मानिनीला म्हणत असतो. आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे त्यांना काव्या आणि त्याचबरोबर जो काही तिचा बॉयफ्रेंड आहे त्याच्याबद्दल इथे पुरावे शोधायचे असतात, म्हणून त्या आता लग्नापासून सुरुवात करतात. लग्नाचे जे काही फोटो आहे त्या घेत असतात आणि वसू म्हणत असते, रम्या मी काय म्हणते, नक्कीच आपल्याला ह्या फोटोमध्ये सुद्धा काहीतरी इथे मिळू शकतं. आपण हे जर सगळे फोटो शोधले ना तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला नक्कीच काहीतरी मिळेल असं दोघींचं म्हणणं असतं. पण आता सगळा अल्बम पालथा घातलेला असतो, त्या अल्बममध्ये काहीही भेटत नाही त्यांना, त्यामुळे रम्याची पुन्हा चिडचिड होत असते. आता त्या एक ब्लॅकबोर्ड घेतात आणि त्या ब्लॅकबोर्डवरती त्या आता लिहित असतात की काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ह्याची शोध मोहीम आपल्याला सुरुवात करायची. तेव्हा रम्या म्हणत असते, आई आता ज्या ज्या गोष्टी आपल्याला समजल्यात, ज्या ज्या गोष्टीपासून आपल्याला डाऊट आलेला आहे त्या त्या सगळ्या गोष्टी आपण इथे शोधण्याचा प्रयत्न करू असं रम्याचा विषय सुरू असतो. तेव्हाच वसू म्हणत असते, पण मला एक गोष्ट सांग, हे सगळं कुठून कसं सुरू झालेलं आहे आणि आपल्या कानावर कधी पडलं? तर ते सुनीता, त्याचबरोबर कॅफे, त्याचबरोबर इकडे तो पेनड्राईव्ह, पेनड्राईव्हपासून सुरुवात झाली ना सगळ्या गोष्टी, पेनड्राईव्ह आणि सुनीता, आणि त्याच्यानंतर आपण कॅफेमध्ये गेलो. मग आपण एका एका गोष्टीला आता व्यवस्थित जोडत जाऊया आणि व्यवस्थित एक एक गोष्ट जोडत गेलो तर नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीमधून काहीतरी क्लू मिळेल. त्यावर रम्या म्हणत असते, पण इथे मला असं वाटते अनिशा अनिशा सांगेल का, अनिशाचं सुरुवातीला नाव लिहिते बरं का, पण इकडे वसू म्हणत असते, शे ग ती कुठली सांगणार आहे आपल्याला, ती एक नंबरची डांबरीस आहे, ती आपल्याला थांगपत्तासुद्धा लागून देणार नाही, म्हणून पुन्हा अनिशाचं नाव त्या खोडून काढतात. असं कोणीतरी असेल का की ज्यांना ह्या दोघांच्या अफेअरबद्दल माहिती असेल, कोण असेल? रम्या थोड थोडासा डोक्याला ताण दे, ताण दे रम्या, थोडासा डोक्याला ताण दे. पण त्या दोघींना मात्र कुठलाही क्लू इथे कोणीही व्यक्ती अशी सापडत नाही की ज्यांच्यामुळे इथे काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे, त्याचबरोबर तिचं अफेअर सगळं समोर कसं येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा क्लू लागत नाही. त्यामुळे त्या काय करतात, आता त्या वस्तू लिहायला सुरुवात करतात.
सुरुवातीला तर ते पेनड्राईव्ह म्हणत असतात, त्यानंतर ते पेनड्राईव्ह शोधण्यासाठी त्या सुनीता, त्याचबरोबर सुनीताकडे जाण्यासाठी कॅफे कॅफे लिहितात. त्यानंतर कॅफेमध्ये बोलल्यानंतर ती सुनीता काय म्हणायची की क्लासमधून ती डायरेक्ट, मग नंतर क्लास. आता क्लास, कॅफे आणि क्लास हे दोन लिहिलेले असतात आणि त्याच्यानंतर मग कॉलेज. आता कॉलेजसुद्धा लिहिल्यानंतर आता जीवा आणि त्याचबरोबर काव्या ह्या दोघांचा कोणीतरी एखादा कॉमन फ्रेंड्स असू शकतो ना. एखादा कॉमन फ्रेंड्स असल्यानंतर त्याला ह्या दोघांचं नातं माहितीच असेल ना, मग पुन्हा कॉमन फ्रेंड्स लिहितात. आता कॉमन फ्रेंड्स कोण कोण असं दोघीजणी विचार करत असतात. आता वसू म्हणत असते, रम्या मला तर आता खूप टेन्शन आलेलं आहे, ही काव्या पण ना खरंच खूप डेंजर आहे बरं, काही ना काही शोध ठेवलेलं नाही आहे, कोण असेल गं कॉमन फ्रेंड्स, कोण असेल, कोण शोधायचं, असा दोघीजणीसुद्धा इकडे विचार करत असतात. त्यावर इकडे आता काव्या बोलत असते, पण मी काय म्हणते आपण मस्त एन्जॉय करूयात, पण आता पार्टी तर झालीच पाहिजे ना, असं पार्थला वाटत असतं. हो, सक्सेस पार्टी झाली पाहिजे. आता मानिनीचं म्हणणं असतं तुम्ही बाहेर फिरायला जा आणि पार्थचं म्हणणं असतं सक्सेस पार्टी करा. आता हे चौघेजणं असं ठरवतात की आपण एक काम करूया, मस्त दिवसभर फिरून येऊया आणि संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर सक्सेस पार्टी करूया. म्हणजे पार्थ देशमुखांना जे हवे पार्टी ते सुद्धा होईल आणि मानिनी काकूंचं जे काही म्हणणं आहे ते सुद्धा पूर्ण होईल. त्यावर लगेच आता इकडे मानिनी म्हणत असते, हो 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 हो, म्हणजे ते काय आहे ना तुमचं हनीमून बिनीमून वगैरे ते सगळं काही करा. त्यावर आता जीवा म्हणत असतो, आई मानिनी देशमुख आता मला असं वाटतंय तुम्ही इथून कल्टी केली तरीसुद्धा चालेल हा. त्यावर मानिनी म्हणत असते, हो हो मेल्यांनो, जाते माझी मी निघून जाते, मी आता माझ्या नवऱ्याच्या वाटणीचं आईस्क्रीम खाते, असं म्हणून आता मानिनी लगेचच हो हो खा खा खा, तुला जे काही खायचं ना ते खा असं ऐकते आणि त्यावर मानिनीसुद्धा तिथून निघून गेलेली असते. आता मानिनी तर निघून जाते. त्यानंतर ह्या सगळ्यांच्या एका विषयावर चर्चा सुरू असतात की आता फिरायला कुठे जायचं, फिरायला कुठे जायचं. त्यावर नंदिनी म्हणत असते, मी काय म्हणते आता मस्त थंड हवेचं ठिकाण आपण शोधूयात, म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत ना, तर मग आपण थंडीच्या ठिकाणीच इथे फिरायला जायचं का. त्यावर जीवासुद्धा म्हणत असतो, हो अगदीच बरोबर बोलताय तुम्ही, त्यामध्ये काही वेगळं नाही आहे नंदिनी, बरोबर बोलते तू. पण इकडे पार्थ म्हणत असतो, हो म्हणजे आपण जाऊ शकतो आणि तिकडे तेवढंच हनीमून. त्यावर आता लगेच काव्या म्हणत असते, देशमुख काय चाललंय तुमचं. आता देशमुख म्हटल्यानंतर आपला बिचारा पार्थ मात्र आहे त्याच ठिकाणी गप्प बसतो बरं का, काहीही बोलत नाही. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असं दाखवणार आहेत, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की रम्या आणि वसूचा तो खेळ आणखी ब्लॅकबोर्डचा सुरूच असतो. आता खरं तर वसू म्हणत असते बरं का, आता माझ्या हातामध्ये एवढा मोठा बॉम्ब आहे बरं का, एवढा मोठा बॉम्ब असून त्या मी आग लावू शकते, बॉम्ब फोडू शकते, आग लावू शकते, पण मला आग लावायला काडीच भेटत नाही, आग, असं आता लगेचच ती बोलत असते. आता सगळेजण दुसऱ्या दिवशी किचनमध्ये असतात आणि किचनमध्ये असताना ह्यांचं ठरलेलं असतं कुठे जायचं काय करायचं. आता इकडे जी मानिनी आहे ती म्हणत असते, खरं तर लास्ट टाईम तुम्ही आपल्या फार्म हाऊसवरती गेला होतात, पण तिथे काही बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. त्यावर आता इकडे काव्या म्हणत असते, तर आपल्याला आपलं लाईफ नवीन काहीतरी अनुभव देत असतं. आता माणसंही बदलली, तेवढ्यातच नंदिनी म्हणत असते हो आणि आता वेळसुद्धा बदललेली आहे, कारण लाईफ आपल्याला प्रत्येक वेळी काहीतरी काहीतरी वेगवेगळे अनुभव देत असतं आणि आपण ते इकडे घेतले पाहिजेत असं काव्याचं म्हणणं असतं. आणि नंदिनीचं सुद्धा तेच म्हणणं असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा माणसं आपल्या आयुष्यामध्ये असलेली बदललेली आहेत असं नंदिनी म्हणत असते. तर दुसऱ्या बाजूला आणि आता इकडे जी वसू आहे ती म्हणत असते तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता जे काही पुरावे आहेत ना ते पुरावे शोधण्यासाठी आपल्याला दुसरी तिसरीकडे कुठेही जायची गरज नाही आहे. ते पुरावे मात्र आपल्याला आता ह्या फार्म हाऊसवरतीच मिळणार आहेत असं सुद्धा ती बोलत असते. मग काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण आता फार्म हाऊसवरच जायचं आहे. आणि तेव्हा ह्या दोघीजणी फार्म हाऊसवरती जाण्याचा विचार करत असतात. तर दुसऱ्या बाजूला मात्र आता इकडे जी काही आपली जोडी आहेत, ह्या दोन जोड्या ज्या आहेत ना त्यासुद्धा इकडे दुसरी तिसरीकडे कुठेही नाही, तर त्याच ती सुद्धा आता फिरण्यासाठी एका दिवसाचा खेळ खेळण्यासाठी ती लोकंसुद्धा आता इकडे फार्म हाऊसवरतीच जायला निघालेली असतात. तर प्रेक्षकांनो पाहत राहा lagnanantar hoilach prem. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.